नमस्कार मित्रांनो, Shrimant_kattaवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजचा जो विषय आहे तो आहे की आयुष्यामध्ये चांगलं कर्म करणं का महत्त्वाचं असतं. कसं असतं माहिती आहे का, ज्यावेळेस आपण आपल्या आयुष्यामध्ये चुकीचं वागत असतो किंवा चुकीचं कर्म करत असतो ना, त्यावेळेस आपल्याला ॲक्च्युअलमध्ये आनंद नाही मिळत. किंवा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जर कुठली असते माहिती आहे का, ज्यावेळेस पण एखाद्या व्यक्ती एखाद्या गोष्टीबद्दल बोलत असतो ना, त्यावेळेस आपल्याला वाटायला लागतं की हा माझ्याबद्दलच बोलतोय, हा मलाच टार्गेट करतोय आणि मलाच बोललाय. त्यामुळे ही जी सल असते ना, ती आयुष्यभर आपल्याला दुःख देत असते, आपल्याला कधी शांती नाही मिळू देत. आणि कधी कधी हे दुःख एवढे तीव्र असतं ना की ते आपल्याला संध्याकाळची झोप नाही लागू देत. आपल्याकडे भरपूर साऱ्या गोष्टी असतात, पण आपण टेन्शनमध्ये असतो, तणावामध्ये असतो की हा व्यक्ती मला असंच का बोलला, तसंच का बोलला. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय असते की जे आपण कर्म केलेलं असतं ना, ते कर्म आपण चुकवू पण नाही शकत. आणि कधी कधी ह्या गोष्टी एवढ्या मोठ्या लेवलला असतात ना की आपल्याला संध्याकाळची झोप नाही लागत. माझ्या आयुष्यामध्ये मी भरपूर लोक अशी बघतोय ज्यांच्याकडे भरपूर सगळ्या गोष्टी आहेत, पण संध्याकाळी झोपीसाठी तरसतायत ते. अक्षरशः त्यांना गोळ्या खाव्या लागतात झोपण्यासाठी किंवा कुठल्या तरी गोष्टीचा आधार घ्यावा लागतो. पण असं जर आपल्याला आयुष्यामध्ये यश मिळत असेल तर ते यश काय कामाचं नाहीये. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, आपण ज्यावेळेस मोठे होतो ना, आपण आपला अहंकार सोडायला तयार नसतो. आपल्याला माहीत असतं की आपण चुकीचे आहोत, चुकीचं वागतोय, सगळ्या चुकीच्या गोष्टी करतोय, पण आपला अहंकार आपल्याला झुकू देत नाही, आपल्याला माफी मागू देत नाही. त्यामुळे आपण ज्या गोष्टी करत असतो ना, त्या आणखी मोठ्या लेवलनं करायला लागतो समोरच्याचा बदला घेण्यासाठी, आणि आपण आणखी ट्रॅपमध्ये अडकायला लागतो. कारण ज्यावेळेस पण आपल्याला पैसा किंवा ताकद मिळालेली असते ना, त्यासोबत आपल्याला अहंकार देखील फ्री मिळालेला असतो आणि तो सोडायला कोणीही तयार नसतो. मग ज्यावेळेस पण एखादा व्यक्ती एखादी गोष्ट चांगली सांगत असेल ना, भले तो आपल्याला जरी सांगत नसला तरी पण आपल्याला ते वाईट वाटायला लागतं. का सांगतोय हा, त्याचा काय सांगायचा संबंध आहे, ह्याच्या ह्याच्यापुरतं ह्यानं बघावं की लोकांचं काय ह्याला करायचंय, अशा प्रकारचे थॉट्स त्या व्यक्तीच्या डोक्यामध्ये यायला लागतात. आणि त्या गोष्टीमुळे त्या व्यक्तीचं डोकं अशांत होतं, त्याला आयुष्यामध्ये कधी पीस नाही मिळत, शांतता नाही मिळत. आयुष्यभर तो अशा छोट्या मोठ्या गोष्टींमध्येच कडला जातो. पण ॲक्च्युअलमध्ये आयुष्यामध्ये जी खरी शांतता आहे, जो शांततेचा खरा अनुभव आहे ना, तो त्याला कधीच नाही मिळत, कधीच नाही मिळत. त्यामुळे ह्या गोष्टी समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आयुष्यामध्ये जर आपण चुकीचं कर्म करत असू ना, तर समजून जायचं की आपल्याला आयुष्यामध्ये कधी शांती नाही मिळणार. इनफॅक्ट आपण चुकीचे कर्म करत असताना आपल्या स्वतःच्याच नजरेमध्ये पडत असतो आणि एकदा जर का आपण आपल्या नजरेमध्ये पडलो ना, मग ते उभं राहणं हे लवकर शक्य नसतं. बऱ्याचदा काही लोकांना आपण चुकीचं करतोय हे देखील माहीत नसतं, कारण त्यांचा माइंडसेट असा बनलेला असतो ना, त्यांना वाटतच नाही की मी काहीतरी चुकीचं करतोय. मग ज्यावेळेस अशा लोकांना त्यांची चूक दाखवून दिली जाते ना, मग ते मान्य करत नाहीत, ते समोरच्या व्यक्तीसोबत लढायला लागतात, त्याचा तिरस्कार करायला लागतात, द्वेष करायला लागतात. त्यामुळे हे जे चुकीचं कर्म असतं ना, ते आपल्यासाठी खूप घातक असतं, खूप घातक असतं. ते आपल्याला आयुष्यामध्ये कधी शांती नाही मिळू देत, कधी आपल्याला समाधान नाही मिळू देत, कधी आपल्याला नम्र नाही होऊ देत. आणि ह्या ज्या गोष्टी मी बोलतोय ना, हे आयुष्यामध्ये ॲक्च्युअलमध्ये शांत राहण्याचे प्रिन्सिपल्स आहेत. आणि जर ते आपल्या आयुष्यामध्ये मिळत नसतील ना आपल्याला, तर आपल्याकडे सगळं जरी असलं ना तरी पण आपल्याला आयुष्यामध्ये मिळत काहीच नाही, आपण शेवटपर्यंत कोरडे राहतो. त्यामुळे त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे, खूप महत्त्वाचं आहे. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुमच्या काही प्रतिक्रिया असतील ना तर त्या कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. अजून देखील चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.